मी आज काहीतरी आगळा वेगळा पदार्थ बनवलेला आहे, पण ते बी बर का सहज आणि सहज बनवलाय की हौसनं बनवावा म्हणूनच नाही. आता ती काहीतरी वस्तू बाद होणार होती, नाश होणार होती, त्याच्यात एक चांगला असा चविष्ट पदार्थ बनवला मी आणि ते पदार्थ ह्यांना तर लय आवडलाय. बाहेर सध्या पिलटीत घेऊन चमच्यानं खात बसले ते आणि आता म्हणते तर ज्यादा आठवू नको मला खाऊ दे. तर ह्या काही बनवलंय बघा, कढाईभर दूध होतं आणि स्वयंपाक झाल्यानंतर हो का इथं ठेवलं, ही पाक आटलं का. अनुराधा सुद्धा आली बघा आमची मागायला. बघा काय देऊ पप्पाला देऊ हे तुला कोणाला घे जाय नेईल काय नाही का तुला चांगलं लागतंय का असं आठवू अजून.
पप्पाला,
हम्म. दूध काय केलं, आटवलं आटवलं आणि साखर टाकली बघा ह्या ह्यात. हो का हे कसं आहे बघा, छान लागतंय, खाव्यासारखं लागतंय म्हणत होतं. आणि हे दूध नासाय लागलं होतं, रात्रीचा म्हशीचं काढलेलं दूध आणि करडासनी पाजलं होतं आणि राहिलेलं दूध असंच कोरच दूध झाकून ठेवलं होतं. आणि ते सकाळी हे केलं मी, तापाय ठेवाय बघाय गेली शोधून तर नासाय लागले, गाठी गाठी बनायला लागले ते. तसंच शोधलं लय जबरदस्त, त्या गाळणीतनं गळ बिना दूध तरी मी तसंच शोधलं शोधलं तीनदा आपटली चाळण, तीनदा त्यात वतलं आणि खाली गाळलं त्या गाळणीतनं. आणि ती बघा कढईमध्ये ठेवलं, पातेल्यात ठेवावं तर म्हणलं पातेलं करपून बसेल, कढईत पटकन करपणार नाही म्हणून सकाळी निम तापवलं, निम आटवलं होतं. आणि स्वयंपाक झाल्यानंतर पुन्हा ठेवलं ती हो का आता आटलंय बघा, लय होतं. आणि मी ह्यांना म्हणलीच होती याचं वाटीभर सुद्धा होत नाही का, एवढं झालं आता वाटी एक खचून वाटी भरेल ह्याची. तर आता ह्याला उतरून ठेवती बघा मी, का तर ही होऊन बसल ती, पाकच आटून बसल, बंदच करते. आणि हे असं चांगलं लागतंय म्हणते तर खाऊ द्या. ताई तर आमची म्हणली होती कुत्र्याला घालूया दूध नासलेला आहे नको पुन्हा कोण खायचं नाही आजारी पडतेली. आणि ह्यांना तर एवढं आवडलं की बोलायचं काम नाही. ह्यांनी म्हैस विले तर त्याचा खरूच कधी खात नाही तर, आणि ते आता चवीनं खायला लागले ते. टेस्ट घटमोट दुधाचं नास कसा करायचा, किती आटत आल्यानंतर एक एवढी बचत फक्त साखर टाकली त्यात. आणि पहिल्यांदा जर लय दुधात टाकली असती साखर, साखरेचा अंदाज कळला नसता, लय दूध आहे म्हणून बका बका साखर टाकत बसली असती. आणि काय पहिल्यांदाच बनवलंय म्हटलं, नास करण्यापेक्षा साखर टाकली म्हणजे पोरं ठोरं खाते ती. आणि ते आता ह्यातला एवढं सुद्धा नख माझ्या वाटणीला येणार नाही बरं का, एवढं अब्दली एवढं उशीर शेगडीवर ठेवलंय, सारखी इकडून तिकडून ते हलवते लागतंय काय की खाली म्हणून, पण लागलं नाही, चांगलं झालंय बघा. ह्याला उलताना बी भरवलं आणि पळी बी भरवली ना. मी आधी उलताण्यानं चालवत होती, आता देण्यासाठी पळी घेतली. कसं झालंय बघा सांगा कमेंट मध्ये, कारण ही आपल्याला फुकट जरी असलं दूध तर त्याला वैरण ही लागते, विकातचं दूध असलं तरी लोक टाकून देते ते नासलं का दूध, पण आपल्या घरचं आहे. आपण पहिला दूध, मला तर आई वडिलांच्या इकडे आमच्या इकडे दूध नव्हतं, म्हैस नव्हती, काय नव्हती, एक शेळी तेवढी होती बघा. चहाला त्याचंच कब्बर दूध काढायचं आणि चहाला वाटायचं.
आणि इकडे आत्यांचं माझं लग्न झाल्यापासून पण आत्याने पण कधी नाही असलं बनवलं. दूध खराब म्हणजे तापलेलं दूध खराब झालेलं वेगळं, त्याचं होणार नव्हतं, पण हे तापवायचं होतं, निरसच दूध होतं, त्यामुळे त्याचं बघा असं बनलं आणि छान झालंय. आता आता खाते ती पोरं बिरं. आता काय सकाळी जेवण केले ती आता झाली दुपार. आता त्यांचं सकाळचं खाल्लेलं संपलं असेल. हो काय बापू येऊन हो काय इथं बसलाय, या जावं बांधलंय त्या बेडला आणि त्याला खेळतोय का हात बांधून घेतलाय, पोट बांधलंय काय? आ बापू खायचं का तुला? काय खायचं? ते खायचं? प्लेट घे मग तिथली, घे प्लेट. येते का हाताला? हो बापूच्या हाताला प्लेट येते, बघितलं का? कसा काढतोय बघा. एकच रे आण आण, स्वतः पुरतच आणणार आहे का ना बापू? देऊ तुला हे आता सगळीच खावा बरं का, थोडं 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 खजावा. आपण चांगलं दूध असलं तर आठवून असं करतोय का? म्हणून देव म्हणलं असेल काहीतरी करून लेकरासनी नवीन पदार्थ तर घालते बायका, म्हणून देवाने नासवलं दूध. तसं काय नाही, देवा बिवा नाही बरं का. रात्री लयच उकाडा होता बघा, आणि ती उकाड्यामुळे दूध जरा नासलं रात्रीचं. आज तर म्हणते रात्रीचं दूध उरलं का तापवून लगेचच पोरास नाही पाजायचं, आणि सकाळचं आता जे उरलेलं दूध आहे ते विरजण लावून टाकायचं, म्हणजे नासधूस नाही, ताजं ताजं हाय तोपर्यंत हे करायचं. राहत नाही उन्हाळ्या दिवसानं भाज्या सुद्धा राहत नाही त्या. आज काय भाजी नाही, आज कढी केली आहे ना, आणि एकात दूध आहे तो का गॅसवर दोन पातेली आहेत, एकात दूध आहे आणि एकात कढी आहे. आता ती दुधाचं पातेलं पाणी पाटीत ओतून ती त्यात ठेवा म्हणती या. आणि दुधानं ती बी उन्हानं ती बी दूध नासून जायचं. लय ऊन म्हणजे लय भकास पडलंय, रख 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 करतं या. घरात तर बसू वाटत नाही, पण ह्याच्यामुळे मी येऊन बसली बघा इथं. आता ह्याला बघायला लागतंय ना, आता बंद केलंय, थिर झाले बघा हे आता. आता ही दिती पोरासनी काय बापून नेलंय पप्पानं तेवढं नेलंय. अजून गुड्डा हाय, मोना हाय, दिदा हाय, त्यासनी पुरा देते की. अगं बाई हे असं का हलतंय? पडलं असतं बघा हे, लुकू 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 हलतंय. मला इथं कॅमेऱ्यात दिसलं, मग इकडे ठेवलं लगेच मोहरं बघितलं, पडली असती कडे. एवढं मेहनतीनं एवढा वेळ घालवून बनवलंय त्याला, खोंगाभर साखर टाकली या. इलायची टाकावं म्हणलं होतं बरोबर, थोडं झालंय त्याला, कुठं इलायची मुलकाची महाग आहे थोडीशी. हातात ते गुळमाट लागलं का नुसती, नाही टाकली इलायची बघा, टाकावं म्हणलं होतं. आता झालं निम्म तर संपलं, बापून नेलं, त्याच्या पप्पानं नेलं. आता काय दोन तीन पोरं आहे ती, तेवढ्यांना बास होतोय घास घास चिकार. थोडं खावा ना आपण चवीनं खावा अशी म्हणते ती की माणसं. ढब्या डव करून काय करायचं त्याला चवनच होता असं झालं. आणि लय केलं तर सरत नाही, आणि थोडं केलं तर पुरत नाही, असं खटल्याच्या घरातलं बघा पद्धत आहे. आणि असंच होतं आमच्यात तर. तर दोन दिवस झालं भाज्या सरना झाले ते. परवा दिवशी झुमका केला रात्रीचा, काल सकाळी मी खाल्ला तरी बी मला संपला नाही, थोडा झुमका मी टाकूनच दिला कोंबड्याला.
काय करायचं. आणि रात्रीचं बी बटाट्याचं कालवण झुमका केला का ते कालवण कोणी खाल्लं नाही, ते बी राहिलं. आज म्हणून म्हणलं कालवणच करत नाही. वांगी कारली आणलेली ह्यांनी हाय ती बटाटी, पण नाही करत म्हणलं. आता कढी होती, दही शिळं राहिलं होतं काल, दही कोणी खाल्लं नाही. मग शिळ्या दही म्हणजे आंबट झालेलं असतंय, त्याचं म्हणलं ताक करून आता कढी करावी. मग तिला म्हणलं कर बाया कढी. मी भाकरी केल्यानंतर ना आता जेवण बिवणं झाले ती या, आता निवांत बसलोय. ऊन बी पडले लय रखरख. तुम्हाला दावती बघा बाहेर ऊन कसं आहे. हो का हे ऊन, ह्या मॉडेलचं ऊन आहे का, हे कसं करतंय नुसतं धक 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 करतंय का नाही.
आम्हाला
तुम्हाला देऊ, तुम्ही खाताय नाही, पप्पाला दिलत ना. या मोनाला बी देते, मोनाला प्लेट घे म्हणा, या देते तुला मी.
आम्ही सगळे खातोय.
एकातच खाताय बी, एवढ्याशा प्लेट मध्ये कसं खाताय तुम्ही तिघी? हा
एवढं
अनुराधानं बघा आमच्या दोन जुट्ट्या घातल्या, त्या मोनाने एक जुट्टी घातली, कशा दिसते त्या बघा आमच्या. एवढंच झालंय, कढाईवर होतं का नाही दूध, एवढंच म्हणते.
आटलं
न्या जावा जावा पोळल.
नाही.
आय शेंडीवाली तिथे, हा दीदीला म्हणत होती शेंडीवाली, आता तर कशी झाली ग शेंडीवाली? आ शेंडीवाली कशी झाली आता तू? लय विचित्र ऊन पडलंय बघा, उठू वाटना, बाहेर जाऊ सुद्धा वाटना, तोंड बाहेर काढू वाटत नाही. असं बघाय गेलं तर डोळं फिरायला लागले ते. उन्हाळा लय भयानक, हिवाळा बराबर का, हिवाळा समद्यात भारी ऋतू हिवाळा. थंड वाजायला तर पांघरून घेऊन बसा येतंय, ऊन लागायला तरी उन्हात जावाच लागतंय, ऊन सहन करून घ्यावाच लागतंय, लागतंय का नाही? थंडीच्या दिवसात कसं स्वेटर बिटर घालून का होईना माणूस जातंय बाहेर. आणि पावसाळ्यात बी भिजून बी सर्दी होती या, पाऊस बी चांगला नाही. पण शेतकऱ्याला सगळंच ऋतू लागते. तर ती आप आपल्या माणसांसाठी सांगितलं का कुठला ऋतू ऋतू आवडतो मला, ते सांगितलं. पण शेतकऱ्याला सगळं ऋतू, उन्हाळा बी पाहिजे, पावसाळा बी पाहिजे आणि हिवाळा बी पाहिजे. शेतकऱ्याला तसा मेन महत्वाचा म्हणजे पावसाळा आहे. पाऊस पडला तर शेतात धान्य उगवतंय, तरच ते शेतकऱ्याचं पोट भरतंय. कुठं तर चेहऱ्यावर थोडंसं हसू येतंय. पाऊसच पडला तर काय उपयोग आहे, एवढं कष्ट करून राब राब राबून, बराबर आहे का नाही? तशी ह्या उन्हानं बघा लय हाल हवा उठती या. शेतकऱ्यासाठी ऊन काय सुद्धा कामाचं नाही, लय ऊन धोकादायक आहे. हे असलं ऊन भयानक, त्यात राब राब राबायचं. निदान जनावराकडे तर जावं लागतंय रानात, जरी काय काय काम नसलं तरी रखरख ऊन लागतंय उन्हात सुद्धा, नको वाटतंय बघा.